चार दिवस घेतले, अजून बावीस चालूच आहे आज सध्या.
बरं, किती गाड्या?
गाड्या आपल्या पाचशे सरासरी.
अं,
किलोमीटर आहे एक एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार.
एक लाख.
नगदी उत्पन्न आहे सहासष्ट पंच्याहत्तर आणि कन्सेशनसह आहे एक कोटी आठ लाख.
चार दिवसात ना?
हां, नाही, एक एक दिवसात सांगाल मी तुम्हाला सगळे फिगर आहे. अठराचं ते सांगितलं, टोटल मारून देऊ का?
हां, टोटल म्हणजे चार दिवसात हे राखी पौर्णिमेनिमित्त किती झालं?
टोटल मारावं लागेल मला.
आणि प्रवासी किती, किलोमीटर किती?
एक लाख चोवीस हजार प्रवासी आहेत.
चार दिवसात?
नाही, एका दिवसाचे.
डेली ना? अच्छा.
पहिल्या दिवसाचे. दुसऱ्या दिवसाचे पुन्हा आपल्याला बघावं लागतं सगळं फिगर. दोन मिनिटं टोटल.
योजनेच्या देखभाल दुरुस्तीसाठी पाणीपट्टी वसुली होणं आवश्यक आहे. पाणीपट्टी वसुलीच्या खर्चातून अपंगाची दुरुस्ती, कर्मचाऱ्यांचे.